नमस्कार, लोकनायक या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. गुढीपाडव्याच्या अर्थात मराठी नूतन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धुळे शहरातील वैभव अनिल सोनार यांचा अवघा 6 महिन्यांचा मुलगा वेदांत सोनार या चिमुकल्याची चांगली स्मरणशक्ती पाहून त्याला कमाल वर्ल्ड रेकॉर्ड अवॉर्ड जाहीर करण्यात आला असून त्याच्या या कमी वयात बुद्धीचे कौतुक करावे तितके कमी आहे. त्याच्या या तेजस स्मरणशक्तीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. सध्याच्या काळात लहान मुलांना मोबाईलचे व्यसन लागत आहे. पुस्तकी अभ्यासापासून ते दूर होत असून याबाबत अनेक अभ्यासकांनी चिंता व्यक्त केली जात आहे. अशातच धुळे शहरातील सोनार कुटुंबियांनी आपल्या मुलाची स्मरणशक्ती ओळखत त्याला विविध गोष्टीचे चित्र दाखवून ते ओळखायला शिकवले आणि अवघ्या 6 महिन्यांचा वेदांश सोनार ने या विक्रमाला गवसणी घातली असून त्याला कमाल वर्ल्ड रेकॉर्ड अवॉर्ड मंजूर झाला असून धुळ्यातून सर्वच स्तरातून त्याचे कौतुक केले जात आहे. वेदांशची आई आणि वडील यांना लक्षात आले की वेदांशला एखादी गोष्ट दाखवली की ती गोष्ट सहज त्याच्या लक्षात राहते. त्यानंतर त्यांनी त्याला अनेक गोष्टी शिकवण्यास सुरुवात केली आणि विशेष म्हणजे वेदांशने सहजपणे त्या आत्मसात केला. वेदांशच्या पालकांनी त्याला ABCD, विविध मुळाक्षरे, 16हून अधिक देशांचे राष्ट्रध्वज, प्राण्यांची नावे, फळे, फुलांची नावे, पक्षी, भाज्या, विविध रंग, 1 ते 20 पर्यंतचे नंबर, महापुरुषांची माहिती हे सर्व त्याला सांगितले आणि वेदांश हे सर्व काही क्षणातच स्मरणात ठेवले. त्यामुळे पालकांना त्याचे खूप कुतूहल वाटले. TV आणि मोबाईलपासून मुलांना दूर ठेवल्यास त्यांच्या सुप्त गुणांचा माग घेता येईल अशी आशा वेदांशच्या पालकांनी यावेळी व्यक्त केली. चांगली स्मरणशक्ती असलेल्या चिमुकल्या मुलांसाठी कमाल वर्ल्ड रेकॉर्ड अवॉर्ड दिला जातो अशी माहिती वेदांशच्या पालकांना मिळाली. त्याबाबत त्यांनी माहिती घेऊन ऑनलाईन पद्धतीने त्यासाठी नामांकन भरले. त्यावेळी त्यांना वेदांशचे व्हिडिओ देण्याबाबत सांगण्यात आले. त्यांनी वेदांशला महापुरुषांचे फोटो, भाज्यांचे प्रकार, विविध देशाचे झेंडे ओळखतानाचे व्हिडिओ चित्रित करून पाठवले. वेदांशची तल्लख बुद्धी पाहता त्याचे नामांकन स्वीकारत अवघ्या 6 महिन्याच्या असलेल्या वेदांश सोनार या चिमुकल्याची नोंद कमाल वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली असल्याची माहिती त्याच्या आईवडिलांनी यावेळी दिली.
सांगा.
आम्ही वेदांशचे पॅरेंट्स आहे. तो 5 महिन्याचा होता तेव्हा तो 159 गोष्टी ओळखत होता. तेव्हा 5 महिन्याचा असताना आमच्या असं लक्षात आलं, आम्ही सरप्राईज झालो की तो एवढ्या छान, एवढ्या लहान वयात एवढ्या गोष्टी कसं काय ओळखू शकतो. Fruits, vegetables, colours, alphabet, shapes, अजून नेते, अजून वेगवेगळ्या देशांचे झेंडे, अशा सर्व गोष्टी ओळखतो. आणि आता तर तो अजून कमीत कमी 32 देशांचे झेंडे ओळखतो.
तर आमच्या लक्षात आलं, मग आम्ही ऑनलाईन असं सर्च केलं की कुठे अप्लाय करू शकतो. तर कलाम वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून आहे, आम्ही तिथे वर्ल्ड रेकॉर्डसाठी याचं नाव दिलं. तर त्यांनी व्हेरिफिकेशन केलं, त्याच्यानंतर त्यांनी याला अवॉर्ड दिला. तो खूप छान, त्याला 3 वेळा किंवा 5 वेळा असं गोष्टी दाखवल्या ना, त्याच्या असं छानपणे लगेच लक्षात राहतात. We are so proud of him.
मी वेदांशचे वडील वैभव अनिल सोनगिरे. आणि जेव्हा वेदांश 4-5 महिन्याचा होता ना, त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की त्याला एखादी गोष्ट जर दाखवली तर त्याच्या लक्षात राहते परत विचारल्यावर. मग त्याला आम्ही हळूहळू वेगवेगळे फ्रूट्स, व्हेजिटेबल्स किंवा फ्लॅग्स असं दाखवायला सुरुवात केली आणि लक्षात आलं की त्याच्या ते सगळं लक्षात राहत आहे. मग आम्ही नेटवर सर्च केलं की याच्यासाठी कुठली ॲक्टिव्हिटी आहे का किंवा कॉम्पिटिशन आहे का. तर त्यावेळेस आम्हाला हे कलाम बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स तिथे मिळालं. मग आम्ही त्यांना अप्रोच केलं. त्यानंतर त्यांचा आम्हाला रिप्लाय आला की तुमचे सगळे डिटेल्स तुम्ही सेंड करा. मग आम्ही त्यांना त्याचे व्हिडिओज वगैरे सेंड केले, त्याच्यात त्यांनी व्हेरिफिकेशन केलं आणि मग त्यांनी सगळं व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडेशन केल्यानंतर आमच्याकडून डिटेल्स घेतल्या आणि त्यानंतर मग त्यांनी हा रेकॉर्ड आम्हाला दिला.
Loknayak news.